हा सेम तसंच तो आहे.
मॉडेल सेम आहे हे, फक्त त्याला
सेम आहे.
14 आहे ना?
17.
तर नमस्कार मंडळींनो, स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मंडळी Mikokanivaibhav. तर मंडळी आता संध्याकाळचे वाजलेत बघा, 5:45 झालेत आणि आता मी कामावर आलो आहे आणि आपल्या शेतामध्ये आलो. म्हणजे पाठी बघू शकता सगळे हिरवळ आहे, म्हणजेच मी चाललो आम्ही शेतामध्ये. तर आजचा इंट्रो म्हणजेच मंडळी मी परवा गेलो होतो गणपती पाहायला आगव्यामध्ये. तर तो मी व्लॉग बनवला, म्हणजे व्हिडिओ बनवले. तर मला इंट्रो द्यायचा होता, इंट्रो दिला होता. त्या दिवशी घाई गडबडीत गेलो, कारण की त्या दिवशी 11 वाजेपर्यंत आम्ही जो घरामध्ये नाग गेला होता तो पकडायला होतो, त्यामुळे इंट्रो देताना आला मला. घाई गडबडीमध्ये गेलेलो, व्हिडिओ मी केले. तर व्हिडिओ नक्की बघा आणि कोणता गणपती बुक केला तो पण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे, तो बघा. तर चला व्हिडिओ बघा पूर्णपणे. तर मंडळी आता पोहोचलो आगवेमध्ये, गणपती कारखाना आहे का समोर बोर्ड पण लागलेला आहे, गणाधीश कलाकेंद्र आगवे, बुकिंग चालू आहे. आता पोहोचलेलो आमचे पाटवाले बघा गणपतीच्या आधीच दाखवूया. यावर्षी नवीन ठिकाणी गणपतीचे करूया.
कुठून आलात काय पाठवून?
हां तिकडून विचारून आलो, दुसरा राईट मला बोललाच नाही, दोन रस्ते लागले ना, पहिला राईट नंतर हा परतचा लेफ्टला, इकडे आलेलो बघायला. कुठचा बोलला होता तो? तो घ्यायचा.
काय
हा भाऊजी.
तर मंडळी आता पोहोचलेलो आहे, आपल्या किशोर बाबा भेटला आहे, कॉन्टॅक्ट करून आलेलो होतो. इकडे बघू शकता अजून काम चालू आहे, भरपूर आहेत गणपती. आपला जो बुक केलेला आहे तो आतमधल्या साईडला आहे बघा, कुठचा आतमधला काय वाला.
हा बाबा, हा बोललाय. हा हा.
तर ही समोरची मूर्ती बघता ना, ही आपली बुक झाली होती, तर तीच फिक्स करायला आलोय. बघूया ह्याच्यात कुठला अजून पसंत पडला तर चेंज करू.
काय अजून?
आतल्या साईडला अजून आहेत.
इकडे स्टिंग आहे वगैरे आहेत, मॉडेल ठेवलेले.
हे बुकिंगचे आहेत की झालेले आहेत की?
सगळी बहुतेक बुकिंग आहे. इकडे मॉडेल लावून ठेवलेले आहेत.
अच्छा,
म्हणजे काय समजत नाही ना काय केलं. मॉडेल बघितलं की आपण टेन्शन.
तर मंडळी बघा, हे मॉडेल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटतील, जे बघा आवडेल ते बुक करायचे. म्हणजे मॉडेल्स लावून ठेवलेले आहेत.
लय लहान आहे पण.
पहिले तुम्हाला भेटवतो आपल्या किशोरदाला, बघून घ्या. आपल्या कारखान्याच्या इथले आहेत. बुकिंग करायचं असेल तर तुम्हाला त्या पोस्टरवरचा नंबर घेऊन कॉन्टॅक्ट करा. अजून पण बुकिंग चालू आहे. हे बघा, इकडे पण अजून काढलेले आहेत भरपूर गणपती अजून आहेत, बाहेरच्या बाजूला आहेत.
ती लय छोटी आहे.
हा एक पाठवला होता त्याला, तो तिकडे एक पाठवला होता.
सगळे बरोबर 2 फुटापर्यंत ठीक आहे.
ती किती फुटाची आहे?
ही 2 फूट.
2 फुटाची आहे.
कुठची?
ती भाई मधली
बघ.
बैठी आहे ती.
आणखी तरी पण बघ बघ दिल्ली वाटतं.
आहे त्यातलं पण पाठवलं होता, पण हवा असेल त्यातला सांग.
तो प्रभावर आहे ना, त्याच्यामुळं खाली पाठीमागं पाहिजे तो.
तो तो तर तसाच हा ओपन आहे त्याचा, फक्त प्रभाव.
हा ओपन जास्त.
प्रभावामुळे तो भरलेला वाटतो पाठवून.
ओपन मध्ये पण मस्त वाटतो तो.
तो पण भारी आहे, पेंटिंग केलं भारी वाटतं.
इकडची बुकिंग आहे.
नाही ते पण आहे, मॉडेल लावून ठेवलेले आहे.
नाही, ते मॉडेल्स आहेत तिकडे लावलेले. म्हणजे
नाही ते आपण पाठवला होता.
कुठचा हा बुक करा, फायनल करायचा.
हा बुक करूया फायनल.
पाटावर पण आरामात बसेल.
पाटावर पण पाटा तो छोटा आणता तरी चालला असता.
नंतर आला तरी चालेल.
हा आणलेला एक पाट,
आता आणलेला आहे पाट.
आणला काय?
होय.
एक पाट आणलेला आहे, पण मोठा आहे आवड हवी.
ह्याला पाठ आणलेला ह्या गणपतीला.
हा
असे जशी जवळपास पाहिजे एकदम जास्त.
असे असते ना तर बरं वाटत ना उचला बिचला. आणि त्या पाटाचंच वजन जास्त आणखीन.
मग काय करूया, तो पाट परत दुसरा घेऊन यायचा की हा बसेल
हा दुसरं घेऊन जा.
कुठला हा बसेल?
दुसरा?
हा 1.5 फुटाचा पाट आहे ना, पण तो दुसरा एक आपला आहे चौरंग,
हा बसेल म्हणजे हा म्हणजे ह्याच्याबरोबर बसेल ना तो, कारण का हा ह्याच्यापेक्षा मोठा आहे, बघितला मोठा आहे तेच म्हणतोय.
त्यावर बसेल. हा मोठा आहे लय,
तो लय मोठा आहे, तो धरायला पण भेटणार नाही.
मोठा काही कामाचा नाही ना तेवढा.
मागून पुढून सारखा पाट आहे ना तो, सेम आहे
सेम सेम सेम.
सेम सेम आहे, सेम आहे.
ना.
पुढून जरा जास्त आहे, असं जास्त आहे रुंदीला.
18चा पाट आहे ना तो.
तर मग असं करत पॉवरफुल पुढल्या 5 गणपती नक्की आले पाहिजेत आपल्याकडे.
नाही.
मंडळी हा बघा, हा समोरचा गणपती दिसतोय ना, हा आपल्याला बुक करायचा आहे. बघा एकदम बैठी आहे, 2 सव्वा 2 फुटाची मूर्ती आहे. 3500पर्यंत किंमत सांगितली आहे. तर रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला चांगल्या मूर्ती बघायला भेटतात इथे. तर तुम्हाला नंबर देतो स्क्रीनवरती, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून आपली मूर्ती बुक करा लवकरच लवकर.
हे बघा भरपूर मूर्ती आहेत. बाहेरच्या बाजूला मोठमोठ्या मूर्ती आहेत. बघा इकडे काम पण चालू आहे. त्या बाजूला बघा एकदम शांततेत काम चालू आहे. इकडे मोठ्या मूर्ती आहेत सगळ्या. या बाजूला
बाहेर काय बघितलं तर
कुठचा बाहेर आहे. अजून एक मूर्ती आहे आपल्याला बघायची आहे, बघूया ती पण पसंत आली तर ती बघू, आपल्यावर आहे.
थोडीशी.
हा ये.
एक समोरची एक मूर्ती आहे बैठीवाली. कुठची ही वाली काय
आतमध्ये एक मोजा ना.
आहे समोरची. एक समोरची भरपूर मूर्ती बघा इकडे.
हा सेम तसंच तो आहे ना.
इकडे बघा काम चालू आहे हाताचं आणि बघा कोरीव काम.
ते नाही रे,
सेम आहे, सेम.
काकांचा अनुभव विचारूया किती वर्षाचा आहे. काका तुमचा अनुभव सांगा, किती वर्ष तुम्ही हे काम करताय?
30 वर्ष.
30 वर्ष. तर ऐकलात मंडळी, काकांचा 30 वर्षाचा अनुभव आहे. 30 वर्षात हे काम करतात अजून कारखान्यामध्ये. तुमचाच कारखाना आहे का?
होय होय.
स्वतः ओनर आहे ते कारखान्याचे. तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतो, त्याच्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा. लवकरात लवकर आपली मूर्ती बुक करा. आम्ही तर बुक केलं आहे. बघा भरपूर मूर्ती आहेत वरच्या बाजूला पण आणि खालच्या बाजूला पण.
त्याचा पाणी काढून घाबरून गेलो, ते पाणी
तर मंडळी आपली मूर्ती बुक झालेली आहे, बैठीमध्ये केलेली आहे बुक. पाट घेतलेला होता पण तो पाटाची साईज आपली मोठी आहे आणि जो गणपती फिक्स केला आहे ना ते साईज जरा कमी आहे, तर पाट दुसरा द्यायचा आहे. तर कलरसाठी जेव्हा येऊ तेव्हा पाट देऊन जाऊ. तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा गणपती फिक्स करा. तर आता आमचं झालं आहे फिक्स. तर आता आम्ही चालू डायरेक्ट घरी. हे बघा तुम्हाला पोस्टर एकदा परत दाखवतो. हे बघा हे त्यांचं पोस्टर आहे, हे तुम्हाला दिसतात ना खाली नंबर, ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या मूर्ती बुकिंग करून घ्या. भातगाव रोड, आगवे ताजी, रत्नागिरी. बघा तर चला घरी जाऊया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आपला ड्रायव्हर बघा आता कोण आहे, जेनील आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.